पंचवीसच मिली सांगितलं मी, तीस मिली रेटवलं त्याला.
हां. तीस मिलीने घेतला का?
हा, ते म्हणे पंचवीस वापर, म्हणलं पंचवीस ने काय होणार नाही, म्हणलं पाहू बरं, ते तीस रेटवलं त्याला मी आणखी.
अच्छा. म्हणजे दुकानदार बोलले का पंचवीस मिलीच घ्या
हा, आपण वाढवा काम करून पाहिलं ते एकदम भारी रिझल्ट त्याचा अजून हा
सारचा. हा, म्हणजे डायरेक्ट डावणी वगैरे जागी स्टॉप.
हा.
अच्छा, आता मला सांगा, जे शेतकरी रासायनिक वापरताय किंवा जे शेतकऱ्यांची वेलवर्गीय पिके जे वैतागले त्या शेतकऱ्यांना काय सांगाल आपण?
चांगलं आहे पीक येल आला तर आता टमाट्यापेक्षा ते यालाचेच पिकं बरे वाटत आहे. बांधायचा त्रास नाही जास्त आणि काही नाही, नुसता स्प्रे काढा चालू द्या.
आता ऑर्गॅनिक कार्बन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर फवारणीचा खर्च कमी होतो का?
हो.
तर किती स्प्रे झाले असेल याला तीन महिन्यात?
तीन महिन्यामध्ये काय त्याला चार किंवा पाच स्प्रे काढेल फक्त.
फक्त?
हा,
फक्त पाच स्प्रे.
स्प्रेच घेईल नाही,
म्हणजे वरचा खर्च कमी झाला.
<coughs> काढलेच नाही स्प्रे.
सरासरी रासायनिक वरती किती स्प्रे होता जे शेतकरी?
रासायनिक वर मग ते चालूच राहत आपलं, मग घ्या आणा, ताकद आणा, बुरशी नाशकचा आणा, हे मारीतच राहावं लागेल, मारीत
<chuckles> इथं तशी समस्या नाही अजिबात.
नाही आलीच नाही. आता समोर आहे आपल्यावाले, एवढं पाणी राहून बी जसं आहे तसंच आहे.
आणि किती पाणी होतं तुंबेला असं जर बघितलं?
पाणी होतं डायरेक्ट म्हणजे याच्या लेवलला पाणी लटकेल होतं.
डायरेक्ट बेडच्या लेवलला.
हा, भरेल होतं. हा, हे काय अजून बी खुनाचे, हे काय गडूळ पाण्याच्या भरेल, फुल भरेल होतं असंही.
हो ना,
आणि चढ्याचं असल्यामुळं पाणी निघत नव्हतं, डायरेक्ट मग फोडून रानानं काढलं त्याला.
डायरेक्ट फोडून.
हा, बेड फोडून पाणी बाहेर काढलं.
हा ना.
हम्म.
अच्छा, म्हणजे तुम्ही ज्या प्रकारे इतर शेतकऱ्यांना रिझल्ट आले ऑर्गॅनिक कार्बन वापरून, ते पण रिझल्ट तुम्हाला आलेले.
हो.
आता हे शंभर टक्के वापरणार का तुम्ही?
मग आता वांग्यालाच चालू करायचंय आपल्याला.
वांग्याला चालू करणार आहे.
आता वांग्याची लागणच करायची एवढ्या की दोन तीन दिवसात.
हा ना. राम राम.
राम राम.
तुमचं संपूर्ण नाव सांगा.
जितेंद्र कोंडीराम घुगे,
तालुका?
तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
आता हे गाव कोणतं आहे सर?
जळगाव बुद्रुक.
बर, आता इथं बघू शकतो आपण कारल्याचा प्लॉट आहे, बरोबर ना?
हो.
व्हरायटी कोणती?
हे बी एस एफचं आहे ते.
चू म्हणतो.
हा, चिवा.
चुवा.
हा.
अच्छा, किती क्षेत्र आहे?
हे तीनच गुंठे.
फक्त?
हा.
म्हणजे क- का तुम्ही तीन गुंठे लावलं बा?
लावून पाहायचं होतं आपल्याला फक्त ते.
लावून पाहायचं होतं.
हा, काय आहे बा त्याच्यात एकदम भारी पण ते.
हा प्लॉट किती दिवसात झालाय?
हा प्लॉट झाला असेल तरी अडीच तीन महिन्याचा.
अडीच तीन महिने झालं.
हा.
आता या वर्षी पाऊस कसा होता?
पाऊस तर लय होता, डायरेक्ट पाणीच वाहत होतं याच्यामध्ये.
डायरेक्ट?
हो, आणि डायरेक्ट पाणी जवळजवळ पाच सहा दिवस पाणीच आटलं नाही. डायरेक्ट आपण मोटर कशी सोडून देतो, डायरेक्ट तसं पाणी चालू होतं.
एवढा पाऊस?
हा, लय पाणी चालू होतं.
आता इथं जर बघितलं तर तरी तुमचा प्लॉट तीन महिन्याचा असून तरी हिरवागार आहे बऱ्यापैकी.
हो, बऱ्यापैकी आहे बारा.
काय काय वापरलं होतं आपण याला?
आपण काय ते एक याचीवाली ड्रम होता कार्बनचा, ग्रीन लाईफ आणि त्याच्यानंतर ती S S S आरची बाटली, बुरशीनाशक.
हम्म. हम्म. S R बुरशीनाशक. हा ना. आता याला कार्बन कधीपासून देऊ राहिले आपण?
कार्बन त्याला लागण झाले पण चालू होत.
चालू आहे.
हो, ग- पार त्याला ते गुळ टाकून त्याच्यात मिक्स करून चालू होत.
आणि ग्रीन लाईफचे किती बॅग गेल्या असं?
दोन बॅगा.
दोन बॅगा गेल्या फक्त तीन गुंठ्याला.
हम्म. तीन गुंठ्या.
अच्छा, म्हणजे आणि काय काय फरक जाणवला आपल्याला दरवर्षीपेक्षा?
एकदम भारी, सोपं पीक आहे.
सोपं एकदम.
एकदम भारी ते.
आता आज जर बघितलं तर कारल्याला समस्या खूप येऊ राहिल्या, व्हायरस असेल, पिवळापणा असेल.
जास्त जास्त डावण्याचं प्रमाण जास्त होतं, डावण्या आणि भुरी.
आपल्याला अशी काहीच जाणवली नाही?
आलीच अजून जाणवलंच नाही ते.
जाणवलंच नाही एवढा पाऊस असताना.
नाही. हो.
आता आजूबाजूच्या शेतकऱ्यांची काय समस्या आहे ज्यांचे?
बरेचसे करपून जायले जास्त, डायरेक्ट वाळून गेले पानं.
म्हणजे आता हा प्लॉट किती महिन्याचा झालाय?
तीन महिन्याचा झाला.
तरी चालू आहे?
चालू आहे अजून.
बाकीचे?
आवरत आणले.
डायरेक्ट?
हो.
आता किती कॅरेट निघाले असेल आतापर्यंत?
आतापर्यंत तरी अं, तीस एकचा पंचवीस तीस कॅरेटचा गारका बसून जाईल.
तीस कॅरेट?
हो.
तीन गुंठ्यामध्ये?
हा.
आणि सरासरी रेट काय मिळाला आपल्याला?
रेट डायरेक्ट जसं चालू झालं, जर आपलं आलं तेव्हा पण डायरेक्ट पाचशे सहाशे पर्यंत, साडेसहाशे पर्यंत गेले.
म्हणजे साडेसहाशे पर्यंत जाळी गेली.
हा.
म्हणजे अठरा हजार रुपये तुम्हाला थेट नफा झालेला आहे.
हो.
फक्त तीन गुंठ्यामध्ये.
तीन गुंठ्यामध्ये.
अच्छा, म्हणजे आणि आज समाधानी का आपण एकदम?
एकदम भारी.
आता काय वाटतं, किती दिवस चालेल हा प्लॉट?
चालायला पाहिजे ना अजून, जर ला वापरला तर चालायलाच पाहिजे, मार्केट भारी आहे ना.
मार्केट भारी. आता इथं जर बघितलं तर तोडा कधी झाला शेवटचा?
शेवटचा तोडा आता अं, दोन दिवस होईल.
दोन दिवस अगोदर केलं तर.
हो.
अच्छा, आता परत तोडा कधी राहील?
तोडा आता उद्याच तोडा लगेच. उद्या जागे वाकीन जवळजवळ दोन तीन कॅरेट.
अच्छा. बर, का- समजा हा प्लॉट जर रासायनिकवर असता तर काय कंडिशन असते?
कंडिशन काय, करपा जास्त येऊन गेला असता त्याला, नाहीतर भुरी, नाहीतर डावण्या, काही ना काही लवकरच ते दाखवलं असतं.
आणि प्लॉट पण आज थांबला असता.
हा.
अच्छा. हं, आणि मला अजून एक सांगा, आता हे- हे गा- कारलं घरी खात असेल, चव कशी?
चव एकदम भारी.
काय बोलताय?
कडूपणाच नाही त्याला.
कडूपाना नाही?
नाही.
पण कारलं तर मुळात कडूच राहतं पहिल्यापासून.
पण कडू नाही लागतच नाही का.
डायरेक्ट?
हा, एकदम भारी, चविष्ट आहे.
घरचे प्रतिक्रिया देत असतील ना?
हो.
तुम्ही पण खात असतील?
हो.
अच्छा, म्हणजे तुम्हाला रिझल्ट चांगला मिळाला आहे.
हो, एकदम भारी रिझल्ट.
आता मला सांगा, रासायनिक आणि ऑर्गॅनिक कार्बन टेक्नॉलॉजी या तंत्रज्ञानामध्ये फरक आहे का खरंच?
मग फरक आहे ना, फरक आहे म्हणून तर एवढं दिसत नाही ते.
खर्च कसा आहे आपला?
खर्च एकदम मस्त आहे तो.
कमी आहे.
कमी याच्यात.
आता मला सांगा, कार्बन आहे जे लिक्विड, हे दिल्यानंतर काय काय फरक जाणवतो प्लॉटमध्ये?
काळुखीपणा, एकदम झाड फ्रेश राहत.
हम्म. एकदम.
हो.
आणि ग्रीन लाईफच्या बॅगीबद्दल काय बोलाल?
एकच नंबर आहे.
किती किलोची बॅग आहे ती?
चार किलोची.
अच्छा, म्हणजे ड्रीपद्वारे देता बुवा.
हो.
फक्त ती गाळून घेतली पाहिजे.
हो.
मला सांगा, याला वरतून फवारणीमध्ये तुम्ही एस ए आर घेतलं होतं, वरतून घेतलं होतं का स्प्रेसाठी?
<coughs> एस आर. हो, स्प्रे स्प्रेसाठी.
अच्छा, बुरशीनाशक आहे ते, त्याचा काय रिझल्ट मिळाला?
हो. त्याच्यावाला एवढ्या बा असं टिपका पडू देत नाही, काळुखीपणा आणला.
अच्छा, बुरी डावणी वगैरे येत नाही.
हा.
तर आज शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये, आज जर बघितलं तर शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये पन्नास पन्नास किलोचे दाणेदार असेल, वॉटर सोल्युबल असेल ते सोडत आहे. मग ह्या चार किलोच्या बॅगचा रिझल्ट मिळतो का ग्रीन लाईफचा?
चांगले रिझल्ट दिला. मीच मा तुम्ही मला दिलं होतं ज्या टायमाला वांग्याला लावायला, तर एकदा सोडून पहा म्हणे काय रिझल्ट.
हम्म.
मग वांगे त्याच्यानंतर मी की जवळजवळ अं, दोन महिने तसेच ल- लावून धरले.
अच्छा, म्हणजे चार किलो बॅग एवढी पॉवरफुल आहे, पन्नास किलोची गरज नाही, डायरेक्ट एकदम भारी.
हा, एकदम भारी.
आज समाधानी का तुम्ही?
हो.
अच्छा, आज दिवसेंदिवस काय समस्या राहिली शेतामध्ये?
शेतामध्ये समस्या फक्त दुसरं काही नाही, फक्त हेच टिपका रासायनिकवर, त्याच्यानंतर ती अं, हे येतं भुरी, कोणी म्हणते डावणे आहे, याचा प्रकार जास्त येतो रासायनिकवर.
रासायनिकवर. हम्म. पण आपल्यामध्ये जशी बाजूला जोडीदार पण आहे तुमचे, त्यांनी पण कारले केले ते ना?
नाही, एवढं नाही. कारले करेल ते आणि त्याच्यावर अं, क- करपे येऊन गेला जास्त खा रा
रासायनिकवर होता तो, म्हणजे त्यांनी जास्त रासायनिक वापरलं होतं.
रासायनिक वापरलं जास्त ते ना.
अच्छा, तो स्टॉप होऊन गेला का आज?
हा.
अच्छा, आणि मातीमध्ये काय बदल होतो ऑर्गॅनिक कार्बन वापरल्यानंतर?
नरमपणा,
म्हणजे सुपीक आणि भुसभुशीत होते.
भुसभुशीत होते.
अच्छा, वापरलं पाहिजे का सर्व शेतकऱ्यांनी?
वापरलंच पाहिजे, चांगलं आहे ते शेतीसाठी.
चांगले हो ना?
हो. आज माझ्यावाले टमाटे बी त्याच्यावरच होते, आता वांग्याची लागण करायची आहे मला, वांगे त्याच्यावरच आहे.
हम्म. हो ना?
हो.
चालेल चालेल, खूप छान माहिती दिली. पुन्हा एकदा आपलं नाव सांगा,
जितेंद्र कोंडीराम घुगे, राहणार जळगाव बुद्रुक, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
Mobile number.
सत्त्याण्णव तीस सत्तर सतरा पंचेचाळीस.
चालेल चालेल, धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली आपण.